नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनलं आहे. मालिकेतील अर्जुन आणि सायली यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. तर अशातच ठरलं तर मगच्या नवीन प्रोमोवर प्रेक्षकांचा मोठा संताप पाहायला मिळत आहे. नव्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आल्यानुसार पूर्णा आजी अर्जुनला प्रियासोबत लग्न करण्यासाठी विचारते, मात्र तो नकार देतो. त्यानंतर तिला श्वास घ्यायला त्रास होत आहे, ती हॉस्पिटलमध्ये आहे. मात्र तेव्हा ती तिच्या जीवाचा हवाला देत अर्जुनला तन्वीसोबत लग्न करायला भाग पाडते. आता अर्जुन काय करणार, सायली तिचा अर्जुनशी लग्न करायचा निर्धार कसा पूर्ण करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मात्र या प्रोमोवर नेटकरी भडकले आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं, बंद करा ही मालिका, बस करा आता, फालतू करून ठेवलंय सगळं. दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, कोण म्हणेल त्या अन्नपूर्णाची मोठी कंपनी आहे, तिला तन्वीची एकही चूक दिसत नाही, इतकी वयस्कर आहे तरी हिला कळत नाही तिची चूक आहे ते. आणखी एकाने लिहिलं, लेखकाने काय विचार करून हा ट्रॅक सुरू केलाय, सुभेदारांसाठी थोडीशी अक्कल विकत भेटेल का पहा जरा, अशी कमेंट करत मालिकेचा विरोध केलेला आहे. तर आता ही मालिका आपण पाहणार नाही असं देखील सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ठरलं तर मग ही मालिका खरंच बोर झालेली आहे का आणि आपण ही मालिका पाहू इच्छिता का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.